हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज बसलेले आहे म्हणजे तुम्हाला वाटेल की काहीतरी नक्कीच ताई बोलणार आहे. तो रोज आहे डेली ब्लॉग, डेली लाईफ ह्या सगळ्या गोष्टी बघता, पण सध्या मला जे जाणवत असलेली गोष्ट आणि मला खरंच वाटलं की हा मुद्दा खरंच मांडणं गरजेचं आहे, याच्यावर बोलणं गरजेचं आहे. एक टॉनिक जे आहे, तुम्ही बऱ्याच जणी म्हणता ना की ताई तुझ्याकडून टॉनिक मिळतं आम्हाला, तसं म्हणलं हे जे आहे टॉनिक किंवा एनर्जी बूस्ट करणारं एक साधन समजू शकता. आजचा व्हिडिओ होता होईल तेवढा व्यवस्थित ऐका. ज्या यातून जात आहेत किंवा ज्यांना वाटतं की भविष्यामध्ये कधी असा सामना करावा लागेल तर आपण कशा पद्धतीने यातून जाऊ शकतो, त्या सगळ्यासाठी आहे. कारण रोज आपण फक्त आपल्याला ब्लॉग आवडतात किंवा फॅमिली पाहायला आवडते, पण आपण आप म्हणजे आता तुम्ही तुमचं पर्सनल लाईफ जगता तर त्याच्यामध्ये किती आव्हानं असतात तुम्हाला, आणि ते सुद्धा पार करणं गरजेचं असतं ना. दहा मिनिटाचा ब्लॉग बघितला, एन्जॉयमेंट केली किंवा मनाला समाधान मिळालं किंवा तुम्हाला एक तेवढा आनंद मिळाला, पण तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही जीवन जगताना तुम्हाला जर एक थोडं धैर्य मिळालं तर ते तुमच्यासोबत कायम राहणार आहे. तर मी आज थोडंसं डिप्रेशन वगैरे ह्या गोष्टीवर बोलणार आहे, कारण आता सध्या जर बघायला गेलं तर भरपूर साऱ्या लोकांच्या आयुष्यामध्ये तेच आहे. दोन शब्द असतात आयुष्य बदलण्यासाठी, दोन शब्द असतात मनाला दुःख पोहोचवण्यासाठी, दोन शब्द असतात आनंद देण्यासाठी. दोन शब्दातून सुद्धा आपल्या भावना आपण व्यक्त करू शकतो, त्यासाठी फार मोठं काही लांबड लावायची गरज नाही. पहिली एक गोष्ट सांगते, प्रत्येकाच्या आयुष्यात डिप्रेशन आहे. आज तुम्ही ज्या ह्याच्यात असाल तो कुणीच असा माणूस नाहीये की ज्याला एवढं सुद्धा टेन्शन नसेल, कुणीच नाहीये. मी सुद्धा आहे, तर माझ्या सुद्धा लाईफमध्ये काही ना काही तर मला असतं, काही विचार आहेत, काही गोष्टीचं भविष्याचं टेन्शन आहे, काही चाललेलं टेन्शन आहे, हे आहे आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये असणार आहे. कुठलाही जीव सुखी नाही, पशु पक्षी प्राणी प्रत्येकाला देवाने काहीतरी हे केलेलंच आहे, कारण सगळं प्रॉपर चांगलं असं कोणाचंच लाईफ नसतं. ही गोष्ट पहिला डोक्यात घ्या. ज्यांच्या लाईफमध्ये वाटतंय ना की माझ्या लाईफमध्ये ही कमी आहे, त्यांच्यासाठी मी एक सांगते. आज तुम्हाला ही सोनाली दिसते, बघणाऱ्याला वाटत आहे की छान घर आहे, छान नवरा आहे, दोन पोरं आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, सगळं आहे, पण हिच्या लाईफमध्ये काही टेन्शन नसेल. असं नसतं ताईनं, असं नसतं. माझ्या लाईफमध्ये काय टेन्शन आहे मी हे सांगत नाही बसणार, कारण मी तुम्हाला कायम सांगते की मला ना दुःख सांगणं आवडत नाही. मला एकच असतं की दुःख सांगितल्यानंतर माणूस खचून जातो, प्रेरणा दिल्यानंतर माणूस उठून पळतो. आता माझ्याकडे आयुष्यात फार मोठं दुःख आहे असं नाही, असतं काहीतरी असतं, कोणाचं हे असतं, ह्याचं ते असतं. तुम्हाला माहीत आहे की माझ्या आयुष्यात पण भरपूर सारा वे प्रसंग असा आलेला आहे डिप्रेशनचा. जसं मी सांगितलं यूट्यूबमध्ये मी येण्याचं कारण काय आहे, फॅमिली प्रॉब्लेम, आमच्या नवरा बायकोचे नव्हते, तिकडची फॅमिली म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यासाठी मी काहीतरी गुंतवून ठेवणं वगैरे ह्या ऑप्शन निवडला, तिथून मी इथंपर्यंत आले. झालं वाईट, वाईटातून माझ्या आयुष्यात चांगलंच झालं, असं नाही की त्या वाईटातून वाईट झालं नाही. ते घडलं, ते फॅमिली प्रॉब्लेम होते, ते खूप वाढले, खूप वाढले, एवढे वाढले की एका लेवलला मी असा विचार केला की इथं तंडत बसण्यात, इथं वेळ घालवण्यात अर्थ नाही आहे, आपण इथून टर्न घेऊन आपण बिझी राहण्यात अर्थ आहे. मग ते मला पैसा मिळतो ह्या गोष्टी तर काहीच माहीत नव्हतं. ह्या यूट्यूबमधून काय मिळतं काय नाही, मला कशाची काही देणं घेणं नव्हतं, कारण त्यावेळेला सेट होतं. दादा चांगल्या पद्धतीने म्हणजे त्यांचं कामधंदा सगळं होतं, तिकडचं घर दार मला जे पाहिजे ते होतं. पण मला डिप्रेशन होतं का काही लोकांच्या वागण्याचं, काही लोक बोललेले असतात, काही लोक हे झालेलं असतं, आपल्या डोक्यात तेच खेळत असतं की असं बोललं तसं बोललं तसं, आणि ते रिकामं डोकं सैतानाचं घर म्हणतात ना, तसा प्रकार होता. तर सांगणं एवढंच आहे की त्यातून मी वेगळा मार्ग निवडला. मी जर तिथंच बसले असते, ते टेन्शन घेत, त्यांना वाद घालत, त्यांना प्रतिउत्तर देत, त्यांना काय झालं असतं, परिस्थिती चिघळली असती आणि परिस्थिती चिघळून त्यांना पण त्रास. म्हणजे बघा, प्रॉब्लेम येताना दोन्ही लोकांना प्रॉब्लेम येतात. तुम्ही वाद घालताय म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही असं नाही, तुम्ही त्याला प्रतिकार करताय म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही असं नाही. कधीही एक सांगते, शहाण्या माणसाने युटर्न घेणं खूप गरजेचं असतं. त्याच्या हालवरती सोडून घेऊन समोरचा तुम्हाला बोलतोय तुम्ही पण त्याला तेच करताय, तर त्याच्यात तुमच्यात फरक राहत नसतो. त्यामुळे टर्न घेऊन तुमच्या एक वेगळा रस्ता निवडणं गरजेचं असतं. भले वेळ लागू दे त्या रस्त्यावरून तुमच्या ध्येयापर्यंत जाताना, पण तुम्ही जाणार का, तर तू तिथं तुम्हाला मानसिक शांतता असते. तसाच मी निवडला आणि मी विचार केला की मला यूट्यूबवर काय येऊ न येऊ मला काम करायचं आहे, म्हणून यूट्यूबवरती आले. माझ्यातलं काय असेल छोटं मोठं जे काय असेल ते मी कधी केलं. दीड पावणे दोन वर्ष मला काहीही फायदा नव्हता. दीड पावणे दोन वर्ष मी आहे अशीच एकटीच हे करत राहिले, कष्ट करत राहिले, मेहनत करत राहिले, माझे स्वतःचे पैसे मी इन्व्हेस्ट करत राहिले तिथं, मी तो विचार न करता. पण शेवटी त्याचं फळ काय मिळालं की कुठेतरी परमेश्वराने त्या कष्टाला बघितलं, यश मिळालं, चांगल्या पद्धतीने आहे, तुमचा सपोर्ट आहे. मी हे छोटंसं माझं सांगितलं का, मी टर्न घेतला, मी तिथंच थांबले नाही. तसंच आहे डिप्रेशनमधून बाहेर येणं म्हणजे काय असतं, त्या गोष्टीला धरून बसणं म्हणजे तुम्ही त्यातून बाहेर येणं आहे का? नाही. काल परवा ह्या जसा माझा नंबर गेला ना, मी तसं बघते, एवढी मानसिक अशांती आहे ना दुनियेमध्ये की मी म्हणते ज्यावेळेला मी सगळ्यांसंग बोलेल तेव्हा काय होईल काय होईल, माझं तर डोकं राहणार नाही कामातून. सिरियसली सांगते, माझं तर डोकं राहणार नाही कामातून. मला त्या गोष्टी म्हणतात ना आतून खाती. तुम्हाला डिप्रेशन आले, तुम्हाला टेन्शन आले, तुम्ही दुःखात आहात, त्रासात आहात, त्यावेळेला एकच विचार करायचा आहे की तुम्ही स्वतः तुमची ताकद आहात. तुमची ताकद दुसरी कोणीही बनू शकत नाही. बऱ्याच जणी म्हणतात की ताई मला तुझ्यासंग बोललं की माझं कमी होईल. मी बोलते आज, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, स्वतःची ताकद स्वतः बना. मला कोणी समजवायला आलं नाही, मला कोणी समजव, कारण मी माझ्या वैयक्तिक गोष्टी काय असतील मी कधी फॅमिलीच्या माझ्या आई वडिलांच्या कानावर सुद्धा घातलं नाही ना, माझ्या आयुष्यात मित्र मैत्रिणी मी त्यांना सांगत बसले. मुळात एक तुम्हाला खरी गोष्ट सांगते मी, पटलं तर घ्या न घ्या, माझा एक स्वभाव सांगते, मी काय करत आलेले आहे सांगते. मी कधीही माझे फॅमिली प्रॉब्लेम आहेत की कोणाला बोलून मोकळं होऊन तिथून मार्ग निघेल हे बघितलेलं नाही. माझं काही वांदा असेल मी माझ्या आईला सांगेल, पण यातून मला बाहेर पडायसाठी मला मार्ग दाखव मी कधी म्हणलं नाही. मी स्वतःच्या डोक्याने विचार केलेला आहे की आपण कसं बाहेर पडू शकतो. कारण सांगते, बुद्धिमत्ता आपल्याकडे आहे, चिडलेलं डोकं आपलंच आहे, शांत करणारं डोकं आपलंच आहे, आपल्या डोक्याचं रिमोट आपल्याकडेच आहे, आपल्या मनाचं रिमोट आपल्याकडे आहे. मग दुसरं आपल्याला काय सल्ला देणार आहे?
मी तुम्ही सांगून काही होणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला आज कुठलंही टेन्शन असू दे, बऱ्याच जणांच्यात फॅमिली वैयक्तिक प्रॉब्लेम असतात. वैयक्तिक प्रॉब्लेम कधी कधी पारिवारिक सगळ्यांचे एकत्र असतात, कधी नवरा बायकोचे असतात, कधी नवरा दुखावलेला असतो, कधी बायको दुखावलेली असते, कधी मुलांचं प्रेशर असतं, मुलांचं टेन्शन असतं. म्हणजे एक प्रॉब्लेम नसतात. दुसरी गोष्ट काही फायनान्शियली असतात, तिसरी गोष्ट आजारपण असतं, चौथी गोष्ट काही अशी गोष्टी असतात की माणसाला काही नसताना पण उगीच भीती असते, चिंता असते, सगळ्या गोष्टी असतात. या सर्वांना थांबवायचं असेल आणि या सगळ्यावर मात करायची असेल तर तुमचं फक्त आणि फक्त मन ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. आता मन ताब्यात ठेवायचं असेल तर तुम्ही काय ऑप्शन निवडू शकता. जसं मी माझा पहिला ऑप्शन सांगितलेला आहे की मी रस्ता माझा बदलला. बऱ्याच वेळेला असं होतं की आतून खूप राग येत असतो आपल्याला, खूप राग असतो आपल्या डोक्यात, एक भडास कुणावर काढू त्याचा राग. यानं काय होतं, फॅमिली वातावरण बिघडतं. आणि लक्षात ठेवा की एखाद्याच्या चुकीमुळे जर तुम्ही तुमचं फॅमिली वातावरण बिघडवायला लागला तर लक्षात ठेवा तुमच्या हातून तू म्हणजे तुमच्या हातून त्या खूप गोष्टी सुटत आहेत. तुम्ही त्या गोष्टी मिळवत नाही किंवा त्या गोष्टी तुम्ही जुळवत नाही तर तुम्ही जास्त अजून बिघडवायला लागलेला आहात. परवा पण अशी कमेंट होती की खूप गोष्टी माझ्या पूर्वी चांगल्या होत्या पण माहीत नाही आता काय झालं. काल पण ताईची एका कमेंट होती की मी खूप पॉझिटिव्ह असायचे, खूप मी पॉझिटिव्ह राहायचे, पण आता काय झालंय काय माहीत, मला ना काम करू वाटत नाही, तेवढा म्हणावा असा उत्साह नाही अंगामध्ये आणि तेवढं हे वाटत नाही, काय माहीत कोणाची नजर लागली. तर मी काय म्हणत नाही की नजर नसते आणि मी असते पण म्हणत नाहीये. मी खरंच सांगते, मी नजर आहे पण म्हणत नाही, मी नजर नाही पण म्हणत नाही. कारण जसं पॉझिटिव्ह आहे तसं निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे तसं पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे कुठल्याही शास्त्राला मी चुकीचं म्हणत नाहीये, बरोबर. पण माझं एक आहे की नजर असो काहीही असू दे, कळतंय आपण यातून बाबा आता आपलं जे काय आहे ते कमी व्हायला लागले, आपली पॉझिटिव्हिटी कमी व्हायला लागलेली आहे, आपण सतत नाराज राहायला लागलोय, आपल्याकडून काम होईना, हे तुम्हाला कळतंय. तर तुम्ही त्याला कळतंय ना, तर तुम्ही त्याला विरोध का करत नाही? माझं असं म्हणणं आहे. तुम्हाला कळतंय की तुम्ही जे काय वागायला लागलाय ते तुम्ही चुकीचं वागायला लागलाय किंवा जे चांगलं होतं ते सोडून तुम्ही चुकीच्या गोष्टींकडे चाललेला आहात. म्हणजे कसं की काम न करू वाटणं ही चुकीचीच गोष्ट आहे. कारण मग नाही केलं तर तुमचं घर कसं राहणार, तुमचा प्रपंच कसा होणार? तुम्हाला कळतंय की हे चुकीचं घडतंय, तर आपण काय करतो, तिथंच थांबतोय, त्या चुकीच्या गोष्टीलाच आपण आपल्या ह्याच्यात जागा देतोय. पण झट करून एका क्षणाला हा विचार आपण नाही करत की नाही हे होतंय ना, हे चुकीचं होतंय, याच्या विरुद्ध मी करणार आहे. म्हणजे काय, तर पूर्ववत लाईफ येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. हा विचार जेव्हा तुम्ही कराल त्याच वेळेला तुम्ही त्यातून बाहेर पडणार आहे. डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी कुठल्याही काउन्सिलरची गरज नाही, कोणी समजावून सांगण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःचे मालक तुम्ही आहात. ठरवलं तर तुम्ही खूप छान राहू शकता. दुसरी गोष्ट, या दुनियेमध्ये येताना आपण एकटा आलेलो आहोत, आपल्यासोबत कोणीही आलेलं नाही, आपल्यासोबत कोणीही नाही, आपण एकटे आलेलो आहोत. त्यामुळे एक लक्षात ठेवा, ठरलं ठरवलं तर ह्या दुनियेमध्ये सगळे आपले आहेत, नाही ठरवलं तर ह्या दुनियेमध्ये आपलं कुणीही नाहीये. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की ह्या दुनियेत कोण कोणाचं नसतं, पण कधी कधी असेही आपल्या आयुष्यात अनुभव आहेत की बरीच जण आपली असतात. जसं आता बघा, मला काय प्रॉब्लेम आला, माझा भाऊ सागर आहे, आई येते, आजी येते, नवरा आहे, मुलं आहे, हे आहेत ना. म्हणजे ठरवलं तर आहे, ठरवलं तर कोण कोणाचं नाहीये. मग प्रत्येक गोष्टीत आपल्याला कोणी मदतच करेल, प्रत्येक गोष्टीत आपल्यासाठी कोणी धावून येईल ही अपेक्षा करणं म्हणजेच एक प्रकारचं डिप्रेशन ओढून येणं आहे, हे लक्षात ठेवा. जिथं आहे तिथं येतात, जिथं नाही तिथं आपली साथ सोडतात. तर आपण त्या गोष्टीला नाही धरून बसायचं, स्वतःची ताकद स्वतः बनवायची. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्हाला आज कोण किती सांगतंय याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनाला विचारा, ह्या गोष्टीतून मला बाहेर पडायचं आहे. ठरवलं तर कोण कोणाचं आपलं नाही हे मी कशासाठी म्हणते, एखादी बरेच जण एखाद्यासाठी झुरतात, एखाद्यासाठी मरतात आणि त्यावेळेला त्याला असं वाटतं की मग शेवटचा पर्याय, माझं काहीच नाही, मग शेवटचा पर्याय. शेवटचा पर्याय याच्यावर ऑप्शन नसतं. शेवटचा पर्याय हा जो ऑप्शन आहे हा निव्वळ पळपुटेपणा आहे. मला आलेले आहेत व्हॉट्सअपला पर्सनल गोष्टीमध्ये बोललं गेलं, त्यामुळे मी मुद्दा मांडत आहे की हा निव्वळ पळपुटेपणा आहे. हा पळपुटेपणा असा आहे की तुमच्यामध्ये ती कमी आहे आणि ती तुम्ही कमी लपवण्यासाठी किंवा तुमच्यामध्ये तेवढं धाडस नाही आहे त्या गोष्टीला सामना करण्यासाठी, म्हणून तुम्ही निवडलेला हा पर्याय आहे. आणि या पर्यायाने काहीही कोणावर फरक पडत नाही. जो जातो त्याचं बुडतं. बाकी पाठीमागे जसं मी म्हणलं ना की कोणी कोणाचं नाही ठरवलं तर कोणी कोणाचं नाही, ह्या गोष्टी करताना ठरवा कोणी कोणाचं नाही. मग तुमच्या काय जाण्यानं राहण्यानं कोणाला फरक पडणार नाही, मग का, मग तुम्ही का जाणार? लक्षात येतं का? हे तुमच्या मनाला ठरवा. प्रत्येक गोष्टीचा ऑप्शन शेवट हा नसतो. डिप्रेशन आले मग मी कुठं वाईटच मार्ग निवडते. आता पुरुष लोक डिप्रेशन आलं दारू पितात का? का तो ऑप्शनच का? डिप्रेशन आले एखाद्या मंदिरात जा, एखादी चांगली पुस्तकं वाचा, एखादी चांगले गोष्टी ऐका, किंवा तुम्हाला डिप्रेशन आलेलं आहे तर ध्यान साधना करा, देवपूजेला वेळ द्या. पण माणूस ते नाही करत. डिप्रेशन आले ना, ऑलरेडी डिप्रेशन आले, माणूस काय करतो, चुकीचा पर्याय निवडून आणि डिप्रेशनमध्ये जातो आणि सोबत इतर लोकांनाही त्यामध्ये घेऊन जातो. तर हेच आपली मेंटॅलिटी आपण बदलणं गरजेचं आहे. बऱ्याच लेडीज संसारामध्ये काही प्रॉब्लेम आला, ही झालं तर त्याच्यामध्ये बाहेर निघण्यासाठी चांगले मार्ग निवडत नाहीयेत, चुकीचे मार्ग निवडतात, चुकीच्या मार्गाला जातात. म्हणजे का मला डिप्रेशन आले मग मी डिप्रेशनमध्ये केलं, पण तुम्ही हा विचार नाही करत की डिप्रेशनमध्ये मी चांगला मार्ग का निवडू शकत नाहीये. आज मी स्वतः जर बघायला गेलं, मला जर कधीही आधीमध्ये असं वाटलं की बाबा मला थोडंसं असं टेन्शन येतंय किंवा मी डिस्टर्ब होते, मी काही होते, त्यावेळेला एक मी फुल ब्रेक घेते. तुम्हाला मी जसं सांगितलं फुल ब्रेक असतो माझा. बऱ्याच जरी वाट बघतात, खूप सारे प्रेम करतात आणि खरंच त्यासाठी मनापासून आभारी. मी फुल ब्रेक घेते, कुठलंही काम करत नाही त्या दिवशी, कुठलंही काम करत नाही. स्वतःसाठी एक दिवस देते, खाते पिते, लोळते, झोपते, निवांत डोकं शांत करते आणि दुसऱ्या दिवशी डबल एनर्जीनं काम करते. पण मी त्याच्यात चुकीचा विचार करत नाही. चुकीचा म्हणजे काय, टेन्शन आले मग घरातल्यांवर ताव काढा, त्या मुलांवरती ताव काढा, त्या नवऱ्यावरती प्रेशर काढा, नाही.
प्रत्येकजण जर हेच केलं तर रामायण महाभारत तुमच्या घरातच घडणार आहे, मग दोन लोक असू दे किंवा चार लोक असू दे. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी डिप्रेशनच्या काळात चुकीचा मार्ग न धरता डिप्रेशनमधून बाहेर येणाऱ्या गोष्टी करायच्या आहेत. जसं म्हणलं, चांगल्या गोष्टींकडे वळा, अध्यात्म, ध्यान साधना, चांगली पुस्तकं वाचणं किंवा कुठेतरी एखाद्या जागी फिरायला जा, अशा गोष्टी करा. बरं, आता ह्या गोष्टी बऱ्याच जणींना जमत नाहीत, कारण का काही जणींचं लाईफ जे असतं ते नवऱ्याच्या हातात असतं, फॅमिली म्हणजे सासू सासरे घरातले इतर लोक असतात त्या लोकांच्या तावडीमध्ये असतं. आणि मग अशा बायकांनी डिप्रेशनमधून कसं बाहेर पडायचं? काय माहेरला सांगावं तर तिकडची वेगळंच बोलतात की बाबा तुझं आहे तुझं तू बघ, आणि घरामध्ये जगावं तर घरामध्ये प्रॉब्लेम असतात. अशा बायकांनी स्वतःच्या दुनियेत मस्त राहायचं. आग लगी बस्ती में आपण अपने मस्ती में, आग लगी बस्ती में आपण अपने मस्ती में. का सांगते तुम्हाला, तोच ऑप्शन आहे. काय करणार मग तुम्ही? तुम्ही दोन्हीकडून जर म्हणजे ह्याच्यात असाल, म्हणजे इकडून पण सपोर्ट नाही इकडून पण सपोर्ट नाही, मग त्यामध्ये तुम्ही काय विचार करता, मग मला जगून काय उपयोग आहे, मग हे करून काय उपयोग आहे, मग चिडचिड करणं, राग राग करणं, स्वतःला त्रास करून घेणं नाही. इथंच आपण चुकतोय. आग लगे बस्ती में आपण आपले मस्ती में मस्त खायचं, मस्त राहायचं, कोणाचा विचार करायचा नाही, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, आणि दुसरी गोष्ट कोणाला टेन्शन द्यायचं नाही. आणि चुप्पी, चुप्पी अशी गोष्ट आहे की भल्या भल्यांना वाकवते. ज्या दिवशी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करणं सोडून, सगळ्या गोष्टीला भांडणं सोडून, सगळ्या गोष्टीला प्रतिकार करणं सोडून ज्या दिवशी तुम्ही शांत राहसाल त्या दिवशी तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना कळेल की बाबा ह्या गोष्टीचा परिणाम हिच्यावर काहीही होत नाहीये आणि ह्या गोष्टीचे काही टेन्शन घेत नाही, ह्या गोष्टीचा विचार करत नाही, ही मस्त खाऊन पिऊन आहे. तर आपण देणारा जो त्रास आहे किंवा आपण जे वागतो तो त्रास जास्त आहे, म्हणून तो व्यक्ती हळूच त्या त्या गोष्टीतून बाहेर पडायला चालू होतो आणि त्याला कळतं की बाबा आपलं काय चुकलं. बऱ्याच वेळेला होतं की कळत नसतं, पण एक दिवस एक वेळ अशी असते, कारण मी जसं म्हणलं की वेळेसारखी ताकद कोणी नाहीये, नियती अशी आहे की भल्या भल्यांना झुकवते, जे जो चुकला जो चुकीचा वागला त्याला झुकवलेला आहे नियतीने. त्यामुळे छोट्या गोष्टी असो मोठ्या गोष्टी असो, तुमच्या आयुष्यात दुःख असो टेन्शन असो काहीही असो, तुमची स्वतःची ताकद तुम्ही बना, तुम्ही बना. बऱ्याच जणींना वाटतं की ताई संग बोलायचं आहे आणि मी प्रत्येकासाठी एवढा वेळ नाही देऊ शकत, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी प्रत्येकाला पर्सनली कॉल करून नाही बोलू शकत, कारण म्हणतात ना की सगळ्यांचे डिप्रेशन काढता काढता आपल्याला पण डिप्रेशन येऊ नये, सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम येऊ नये, मानसिक प्रॉब्लेम येऊ नये, ह्या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला खरंच जर वाटत असेल तर मी जे आज सांगितलेलं आहे ना हे एकदा ट्राय नक्की करून बघा, कारण मी स्वतः त्यातून बाहेर पडलेले आहे. माझ्या आयुष्यात आलेली डिप्रेशन जी आहे ते तीन प्रकारची आली होती, तीन प्रकारच्या डिप्रेशनला मात केलेलं आहे. एक डिप्रेशन असं होतं ज्याच्यामध्ये ना सांगेन मी तुम्हाला. कोर्ट कचेरीचं मॅटर होतं. कोर्ट कचेरीच्या मॅटरमध्ये जे मला कधीही माहीत नव्हतं की अशा काही गोष्टी असतात की जिथं ते आपल्या हातामध्ये नव्हतं, फक्त एवढंच होतं, भगवान भरोसे होतं ते. तर त्यावेळेला सुद्धा एवढी स्ट्रॉंग राहिले. आता ते का कशासाठी नाही सांगू शकत मी. जसं म्हटलं ना की काही गोष्टी असतात की आपलं काय सांगताना मग ते फॅमिलीचं येतं, मग आपल्याला ते नाही करायचं, बरोबर. तर तो काळ एक असा होता ना की त्यामध्ये मी एक महिना तापामध्ये होते, एक महिना तापामध्ये फणफणत होते. त्याच्या असं कंडिशन त्यावेळेला होती की इकडे आड इकडे वीर, म्हणजे कुठलाच रस्ता नव्हता. मी कर्जाचा काळ बोलत नाही, आर्यन जन्माच्या आधीचा काळ बोलते, तो काळ होता, कर्जाचा नव्हता, तो वेगळाच मॅटर होता तो काय. पण दादा आणि मी सोबत होतो, बरोबर होतो. आम्हाला त्या त्यावेळेला आमची दोघांची एक म्हणतात ना एकता होती. पण प्रॉब्लेम असे होते ना की त्यातून आमच्या हातात काहीच नव्हतं, ते नशिबावर आणि भगवान भरोसे म्हणतात ना तो प्रकार होता ना. त्याच्यामध्ये कोणी काही करू शकत नव्हतं होतं ना बघू शकत होतं. पण डोक्यात फक्त एवढंच ठेवलेलं होतं की आहे आता हा काळ आलेला आहे, यातून बाहेर पडायचंय ना, धैर्य राखून जे होईल त्याला सामोरं जायचं, ते काय होतंय हे बघायचं नाही, जे होईल त्याला खंबीर सामना करायचा. त्यातून युटर्न घेणं किंवा टेन्शनमध्ये घेणं, डिप्रेशनमध्ये जाणं हे केलं नाही. एक महिना मी कंटिन्युअली तापात होते आणि त्याच वेळेला कळलं प्रेग्नन्सी आहे आर्यनच्या वेळेला. तर डॉक्टरने सांगितलं बाळ आहे आणि तुम्ही कंटिन्युअली तापात आहात, एक महिना कंटिन्युअली ताप आणि त्यानं त्याला प्रॉब्लेम येणार. आणि मग अशी क म्हणजे कंडिशन होती ना माझी की जड म्हणतात ना की वेगळं काही करू पण शकत नव्हते ना, स्वतःला सावरू शकत नव्हते. पण त्यातून पण तो सामना करून तो काळ आम्ही घालवलेला आहे दोघांनी. तो काळ खूपच वेगळा वेगळा होता, फक्त सांगू शकत नाही. तो झाला. त्याच्यानंतरचा पुढचा जो काळ आलेला होता तो फायनान्शियली वीकचा काळ होता. जसं मी सगळ्या स्टोऱ्या सांगितल्यात, एवढा वीकचा काळ होता की जिथे आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला की तीन दिवस आम्ही भातावरती, हा एवढा काळ होता. तो टफ काळ तीन वर्षाचा डिप्रेशनचा काढला. त्याच्यानंतरचा सुद्धा पुन्हा फॅमिली गोष्टीचा काहीतरी असा होता जे मी सांगितलेलं आहे. तिथून मग मी यूट्यूबमध्ये वळले. म्हणजे हे पडाव तुमच्याच आयुष्यात नाहीत, प्रत्येक महिलेच्या आयुष्यात आहेत. मग त्याला सामना करणाऱ्या भरपूर साऱ्या जणी आहेत. तर मग माघार घेणाऱ्यामध्ये तुम्ही का जाता? माघार घेऊन आयुष्य हे करणं किंवा डिप्रेशनमध्ये जाऊन कुठेतरी त्या गोष्टीच्या आरी जाऊन तो रोग लावून मागं घेणं, म्हणजे मेंटली डिस्टर्ब होणं, मग तुमच्या आईवडिलांना त्रास, तुमच्याशी जोडलेल्या मुलाबाळांना त्रास, ह्या गोष्टी तुम्ही का करता? का तिथं खंबीर उभं राहत नाही? माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे की तिथं का तुम्ही खंबीर उभं राहत नाही? ज्यावेळेला रडतात ना सगळ्याजणी, त्यावेळेला मी असा विचार करते की का तिथं एक धैर्य आणि एक आपलं हृदय दगडासारखं करून तुम्ही का राहत नाहीये? कधी कधी हृदय दगडासारखं करावं लागतं. काही गोष्टीला ऑप्शन नसतात, त्या गोष्टी तुम्हाला परत मिळत नाहीत. काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला परत मिळत नाहीत. तुम्ही काहीही करा, काहीही करा, मिळत नाहीत. मग तुम्हाला माहिती आहे ती गोष्ट तुम्हाला मिळत नाहीये, ती गोष्ट मिळत नाहीये, त्या गोष्टीसाठी तुम्ही त्रास करून घेताय, पण तुम्ही दहा लोकांना तुमच्या स्वतःबरोबर तुम्ही डिप्रेशनमध्ये घालवताय. तुमच्या स्वतःबरोबर तुम्ही दहा लोकांना, जसं की तुमची मुलं बाळं फॅमिली, दहा लोकांचं लाईफ डिस्टर्ब करताय. तर तुम्ही तिथं स्वतःमध्ये बदल करा. माझं फक्त एवढंच सांगणं आहे. बाकी बघा, ज्याचा त्याचा त्रास ज्याचा त्याला माहीत आहे. दुःख पचवायला शिकणं गरजेचं आहे. डायजेस्ट करणं म्हणतात ना, तेवढं स्ट्रॉंग बनवा स्वतःला, डायजेस्ट करायला शिका. कारण इथून कुणीही पळू शकत नाही. जे काय असेल लाईफमधलं ते भोगल्याशिवाय कुणीही पळू शकत नाही. त्याला फक्त डायजेस्ट करत राहायचं आहे. जिथं पाहिजे तिथं डायजेस्ट करा, हॅपी लाईफ जगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.